म्हणजे तिला घरातून
असं असे मी घसरून पडते आणि मग मला अजून लागतं, पण तुम्ही बरं झालं पाडलं मला.
हो, त्यामुळे मला शाळेत जाता आलं.
कारण माझा पाय बरा पडला. आनंदाने घर भरले आपले, प्रेम साथीने एक कुटुंब नांदते.
घर भरले आपले प्रेमळ साथीने एक कुटुंब. जसं आपण म्हटलं तसं जबाबदारी वाढली आहे, तर हो, जबाबदारी वाढली आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर तीन गोड कलाकारांनी एंट्री घेतली आहे आणि सगळ्यात गोड कलाकार इथे आहे, बरोबर ना?
ॲब्सोल्युटली, सगळ्यात गोड कलाकार.
अगदी बरोबर. सगळ्यात बरोबर.
बघ, त्या दोघांनी तुला कॉम्प्लिमेंट दिली, तू काय सांगशील?
अं, तुम्ही दोघे पण खूप छान दिसताय.
हो, पण आज ग्रीन थीम होती एकंदरीत आणि एवढी छान साडी नेसलीस. मला सांग की कोणी कोणी मदत केली हा लुक क्रिएट करायला किंवा कोणी कोणी तयार केलंय तुला?
ॲक्च्युली माझ्या मम्मीने मला तयार केलं आहे आणि तुम्हाला एक सरप्राईज बघायचं आहे.
म्हणजे तिने ठरवलंय की रेड कार्पेटवर आपल्या मालिकेचाच गाजावाजा पाहिजे आणि तेच
हो, झालाच पाहिजे. एक्झॅक्टली. प्रमोशन.
सो ठरवून आलेलं ना हे.
हां
तिने एवढं छान सरप्राईज दाखवलं. मला सांग की ही ज्वेलरी वगैरे मम्मीच्याच सगळी चॉईसची?
हां, माझ्या मम्मीची एक फ्रेंड होती, आम्ही ती अंधेरीला राहते. मग मी तिथे गेलेलो तर अ, त्यांनी मला म्हणजे थोडं सजवलं विजवलं आणि अर्धं मम्माने नेकलेस बिकलेस ठरवलं. आणि हे जे पाचचं आहे ना, ते मी थोडीशी मम्मीला ते सुई सुईमध्ये ते थोडे ते काय असतं ना
मनी.
मनी मनी
मणी मणी ते घुसवायला, म्हणजे ते आत टाकायला मी मम्मीला हेल्प केली.
वाव, किती छान. मला सांग की किती वेळात तयार झालीस तू?
असं म्हणजे किती वेळा झाली मी साडी तर मी अ, दोनदाच आली आहे साडी दोनदा, एकदा एकदा नवारीत आणि एकदा या साडीत.
आज वा, म्हणजे आज तिने सगळ्यात जास्त तयार व्हायला टाइम लावलाय. मला एक सांगा, जेव्हा ग्रीन थीम आपल्याकडे येते तेव्हा काय काय ठरवता? म्हणजे हे वेअर करायचं, ते वेअर करायचं, हे ठरवता, असं कसं ठरवलं जातं?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर माझ्याकडे ना घरी ग्रीन कलरचं काही नव्हतं, त्यामुळे माझ्यावर आलं जरा टेन्शन की काय करू काय करू. मग मी एका स्टायलिशला कॉन्टॅक्ट केला, तिचं नाव दीक्षा पाटील आहे, आणि मग तिने मला हा लुक सुचवला आणि मला आवडला. म्हटलं का नाही, नको, let's go for this. मग तिने हे ज्वेलरी वगैरे सेट केलं. पण I think मुलींसाठी और बायकांसाठी ग्रीन कलर हा त्यांच्या आवडीचाच असतो. सगळ्यांकडे ग्रीन कलरची एक साडी किंवा एखादा ड्रेस असतोच, हो ना?
ॲक्च्युली माझ्याकडे आ- आहे, पण तो मला खूप टाईट होतो.
नाही नाही, पण तू बरं केलंस की तू हा घातलास, तू खूप सुंदर दिसतेस, सगळ्यात जास्त सुंदर आज तूच दिसतेस.
आणि हा आणि आपल्याला थीम पण आली आहे ना की साडी नेसायची आहे म्हणून.
तिने खूप ठरवलेलं होतं की आज मी हा लुक करून जाणार, पण मला एक सांगणार, हिला कॉम्प्लिमेंट दिली, इथे एवढ्या सुंदर दिसतात त्या, त्यांना काय कॉम्प्लिमेंट?
या तर जोहरा जबी आहेत ना, म्हणजे ऍब्सोल्युटली.
आणि आणि माझ्या मम्मीने एवढी मेहनत केली की तिला सकाळचे किती वाजले माहिती आहे का?
सहा.
बापरे. पण हिच्यासोबत राहिल्यावर किती बालपण असं होतं ना की सगळे बालपण आठवतं आपल्याला आपलं. सो हे किती होतं हिच्यासोबत?
खूपच सुंदर वाटतं. ती जेव्हा जेव्हा सेटवरती येते तेव्हा मला स्वतःलाच बालपण आल्यासारखं वाटतं. तिच्याशी खूप मस्ती करायला, दंगा करायला, आणि आली की पहिल्यांदा चिकटतेच ती.
मला सांग, सगळ्यात जास्त सेटवर लाड कोण करतंय?
ॲक्च्युली म्हणजे असे खूप जण आहेत, पण अं, माझी ही जी आजी आहे ना ती माझ्या टीममध्ये नसते, कारण आम्ही कसं टीम टीम पाडून शूट करत असतो ना, मग तेव्हा ती आजी माझ्यासोबत कधी कधी नसते ना, मग मग मी मग ते मग ते त्याच्यापुरती अं, म्हणजे लक्ष्मी निवास टीमपुरती माझे असे खूप जण लाड करतात आणि विश्वदादा पण माझ्यासोबत लांबच असतो. आणि
कंप्लेंट केली आहे ती.
<laughs> नाही, पण ती जेव्हा कधी म्हणजे मी सेटवर असेन आणि ती असते, हा आणि वरद हे खूपदा येतात मध्ये, चल ना खेळूयात, म्हणजे त्यांच्याकडे बॅट असेल, बॉल असेल,
आणि आमचं सगळ्यात फेवरेट गेम आहे क्रिकेट.
क्रिकेट. आणि मग ते
आणि आणि अं, आमचे जे कॉस्ट्युम दादा आहेत ना, ते त्यांच्याकडे बॅट असते आणि ते पण खूप आमचे फ्रेंडली आहेत आणि ते आमचे खूप फ्रेंडली आहेत, तर ते त्यांच्यासोबत पण आम्ही खूप मस्ती वगैरे करत असतो आणि त्यांच्यासोबत पण आम्ही कधी कधी बॅट बॉल खेळत असतो.
ठरवलंय आज रेड कार्पेटवर मी सगळ्यांची पोलखोल करूनच जाणार आहे, हो ना?
हो हो.
Yes.
She is a queen.
नक्कीच. खरं तर आज ती इतकी सुंदर दिसते, पण मला हे सगळं विचारायचं की zee marathi अवॉर्ड्स आले ना की खूप एक्साइटमेंट असते, थोडंसं नर्वस असतं जेव्हा आपल्याला अवॉर्ड मिळत असतं आणि खूप आठवणी ताज्या होतात. सो आत्ता मनात काय सुरू आहे?
एक्साइटमेंट आहे माझ्या मनात तर, कारण सगळ्यांनाच, आम्हाला तिघांनाही नॉमिनेशन आहे, त्यामुळे
हा, ऑफकोर्स ऑफकोर्स एक्साइटमेंट तर आहेच आहे नक्कीच. आणि झीचं मिळणं सगळ्यात महत्वाचं, ती तर एक वेगळी एक्साइटमेंट आहे.
म्हणजे मिळो ना मिळो हा प्रश्न तो नाही, पण कुठेही सगळ्यांनाच वाटतंच ना की आपल्याला अवॉर्ड मिळावं, त्यामुळे ती एक्साइटमेंट आहे.
हा प्रश्न मिळावं आहेच.
पण हे आहे की may the best person win,
Yes yes yes.
वा,
आणि अं,
तिला बोलायचंच आहे आज.
पहिल्यांदा
ती आज आम्हाला कोणालाही बोलू देणार नाही, तूच बोल.
येस.
आणि पहिल्यांदा आपण एवढ्या मोठ्या स्टेजवर आलो आणि ते पण झी मराठीच्या स्टेजवर, आणि न मिळू किंवा मिळू आपल्याला आनंद होणारच आहे. हॅलो,
वा, म्हणजे जे आवडता दादा आलाय.
छान दिसते.
thank you. तू पण छान दिसतोय.
बघा म्हणजे कसं आम्ही दोघंही राग करणार आहे तिचा,
Thank you.
हो.
तिचा राग करणार, पण आम्ही किती प्रेम करतो बघा आमच्या बद्दल.
हो, मी तर फेकून देणार, फेकून देण्याचा एक सीन आहे याचा, तो अजून शूट व्हायचा आहे.
मला आवडेल, मला आवडेल.
मी तर तिला पाडले नाही, मी तर मी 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 तर तिला पाडले अक्षरशः, तिला घरातून हाकललंय.
असं असे मी घसरून पडते आणि मग मला अजून लागतं, पण तुम्ही बरं झालं पाडलं मला, कारण
हो, त्यामुळे मला
पाय आले,
माझा पाय बरा पडला आणि
शाळेत जाता आलं.
नाही पाय आले, पाय
पाय पण बरा झाला.
काय बोलते?
आले, पाय पण आला.
हा.
ओ my God,
बघा आमच्यात असं निगेटिव्ह जरी काही केलं तरी पॉझिटिव्ह घेतात.
तर इम्पॅक्ट पॉझिटिव्ह आहे.
आणि यांना माहितीये, यांना माहितीये की असं केलं तरच अप होणार आहे स्टोरी.
impact पॉझिटिव्हच आहे आमचं.
व्हिलन असल्याशिवाय हिरो हिरोईन कसे जातील हे हिला माहितीये.
वा, पण मला सांग, आता झीचं नॉमिनेशन असल्यावर किंवा अवॉर्ड असल्यावर खूप जबाबदारी वाढल्यासारखं होतं, धाकधूक होते. आत्ता मनात काय सुरू आहे हे मी त्यांनाही विचारलं आणि तुलाही विचारते.
अ, नामांकन मिळेपर्यंत खूप धाकधूक होती आणि नामांकन मिळाल्यानंतर अ, धाकधुकीसोबत जबाबदारी पण वाढली. आता टेन्शन हे आहे की आपल्याला जर मिळाल्या अवॉर्ड मिळाल्यानंतर जर तरचा प्रश्न ऑब्व्हियसली <laughs> पुढे काय, मग तेच तसंच अ, ठेवावं लागेल. सो ठीक आहे, म्हणजे जसं आपण अ, म्हटलं तसं जबाबदारी वाढली आहे, तर हो, जबाबदारी वाढली आहे.
येस, नक्की. पण आता एक रेड कार्पेटवाला आल्यावर असं असतं ना की गाणं म्हणायचं असतं, आणि आता मला असं वाटतं तू सुरुवात कर, सगळेजण तुझ्यासोबत असतात.
नाही नाही, आधी वेगळ्यांना बोलून दे. आपण असं स्टार्ट करू, मोठेपासून छोटे.
ओ,
ओ हो, मग तूच मोठी
मग तूच मोठी आहे, सगळ्यात मोठी हीच आहे ना.
नाही, माझी हाईट बघा किती छोटी आहे.
आहेस, कमाल आहे. नाही, सॉरी, नऊवारी साडी कोणी नेसली आहे?
नाही, सगळ्यात मोठी तूच,
तू नेसलीस,
तुम्ही पण नेसले.
नऊवारी कोणी नेसली?
मी सहावारी नेसली आहे.
ही पण सहावारीच टाईप आहे.
सगळ्यात मोठी तूच आहेस.
नाही नाही, सॉरी.
आम्ही तुला कंपनी देतो.
एक कोणतंही गाणं,
पण कुठलं पण गाणं.
गाणं तू कुठलंही म्हण, आम्ही साथ देतो तुला.
कोणतंही.
ऍक्च्युली मला असं गाणं नाही सुचत आहे, म्हणजे असं कोण बोललंय म्हणजे मला पण थोडी आयडिया येईल ना म्हणून बोलते.
अच्छा,
अच्छा अच्छा, मग तिलाच विचार कुठलं गाणं हवंय.
कुठलं गाणं तू?
कोणतंही बोल, लक्ष्मी निवासचं बोलली तरी चालेल.
हा चालेल, मग तुम्ही सगळे पण बोलायचं.
हा हा,
पण ते पार्ट नाही ओ करणार आम्ही, नाना नाना करणार.
चालेल. हा हा चालेल.
आम्ही तुला कोरस तर दाने घर भरले आपले, प्रेमळ साथीने हे कुटुंब नांदते,
आनंदाने घर भरले आपले, प्रेम साथीने एक कुटुंब नांदते, मन कधी हे दुःख इथे वाटते, मन सारे सुखी वाटते, एक मायेची वडिलांच्या छायेची, जण हे जण प्रतगे सरी सरग वाटते.
हे इथे ही कूस मायेची वडिलांच्या छायेची, पृथ्वीवर स्वर्ग भासते.
Lakshmi Niwas, Lakshmi Niwas.
Lakshmi Niwas, Lakshmi Niwas.
Thank you,
Thank you, किती छान गायली ती आणि thank you so much आणि सगळ्यांना all the very best.
Thank you, thank you,
Thank you,
thank you.
thank you.
thank you Neelam.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.